Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
काय सांगाल, आज 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात भारतामध्ये साजरा होत आहे. त्याच पद्धतीने कळवण प्रशासकीय इमारतीमध्ये देखील मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. काय शुभेच्छा?
सगळे कळवणवासियांना माझ्यातर्फे स्वतंत्र दिवसाची शुभेच्छा आणि आशा आहे की पुढचे वर्षात आम्ही जो तुमची आकांक्षा आहे आणि जो तुमचे स्वप्ने आहेत ते पूर्ण होईल आणि तुमच्यासाठी आम्ही इकडे से सहुलियतसाठी, तुमच्या सहकार्यासाठी आम्ही इकडे तत्पर आहे. पूर्ण उपविभागामध्ये जितके आमचे डिपार्टमेंट आणि जितके ऑफिसर्स आहेत, त्याकडे तुमच्यासाठी कर्तव्यनिष्ठ आहे आणि तुमच्या सहकार्य करणार आहे. धन्यवाद.
तर काय सांगाल, शासनामार्फत माझी सुंदर माझी शाळा या योजनेचं आज पारितोषिक वितरण या ठिकाणी आपल्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला कार्यक्रम. काय सांगाल, नागरिकांना काय शुभेच्छा?
सर्वप्रथम सर्व कळवणवासी यांना, कळवणचे नागरिक यांना मी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र शासनामार्फत जो काय उपक्रम राबवण्यात आला होता महसूल पंधरवाडा, त्या अनुषंगाने 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट पर्यंत जे काही वेगवेगळे उपक्रम राबवण्याच्या शासनाच्या सूचना होत्या, त्या अनुषंगिक आम्ही प्रत्येक दिवशी वेगवेगळे कार्यक्रम घेऊन जे काय मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी ज्या नवीन योजना आणल्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण, त्यानंतर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण, नंतर मुख्यमंत्री तीर्थदर्शन, मुख्यमंत्री युवा आपलं वयोश्री योजना, या योजनेच्या अनुषंगाने या 15 दिवसामध्ये आम्ही सर्व तालुक्यामध्ये विविध ठिकाणी शिबिरे घेतली, वेगवेगळ्या योजनांची माहिती दिली आणि सर्व जे पात्र लाभार्थी आहेत त्यांचे फॉर्म भरून ते त्यांना फॉर्म, काही काही फॉर्म ऑनलाईन असल्यामुळे ते ऑनलाईन फॉर्म भरण्याचे पण सूचना केलेल्या आहेत. या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने जे काही आदेश दिलेला होता, जे काही असा निर्णय काढलेला होता, त्या अनुषंगाने सर्व कार्यक्रम ठेवून आम्ही हा महसूल पंधरवडा अत्यंत उत्कृष्टरित्या साजरा केलेला आहे. तर तसेच या निमित्ताने मी आपल्या सर्वांना आवाहन करेन की याही पुढे आपल्यामार्फत जे काही कोणी पात्र लाभार्थी असेल त्यांचा प्रशासनाशी संपर्क साधून सदर योजनेबाबतचा लाभ घेण्यासाठी आपण पुरस्कृत करावं, असं या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करेन.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.